सुंदर हस्ताक्षर गटातला तिसरा गट ग, म, न आणि भ या चार अक्षरांचा हा गट आहे. या गटातील एक एक अक्षर आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम ग हे अक्षर पाहूया. या रेषेवरती पेन ठेवून थोडंसं उजवीकडे तिरप्या दिशेनं जायचं आणि या ठिकाणी गोल करायचा. नंतर याच्या बाजूला थोडं अंतर सोडून एक उभी रेषा द्यायची आणि शेवटी ग वरती शिरोरेषा. या पद्धतीनं ग हे अक्षर लिहिण्याचा सराव करावा लागेल. परत एकदा ग हे अक्षर पाहूया. रेषेला चिटकून थोडासा अर्धगोलाकार आकार या ठिकाणी गोल, नंतर बाजूला थोडं अंतर सोडून उभी रेषा आणि शेवटी शिरोरेषा. ग हे अक्षर लिहिण्याची पद्धत. यानंतर दुसरं जे अक्षर आहे म, तर ते लिहित असताना या रेषेवरतीच पेन ठेवावं लागेल आणि सरळ खाली यायचं. डावीकडे गोलाकार आकार काढून अर्ध्यापर्यंत येऊन परत उजवीकडे आडवी रेषा न्यायची. नंतर त्या आडव्या रेषेला चिटकून वरून खाली उभी रेषा ओढणे आणि सर्वात शेवटी म वर शिरोरेषा देणे. परत एकदा म अक्षर काढण्याची कृती. रेषेवरती पेन, खाली उभी रेषा, डावीकडे गोल करून परत उजवीकडे आडवी सरळ रेषा काढणे. नंतर वरून त्याच रेषेला चिटकून उभी रेषा, याच्यापेक्षा थोडीशी मोठी, आणि सर्वात शेवटी शिरोरेषा.
यानंतरचं जे अक्षर आहे ते आहे न. रेषेच्या थोडंसं खालून उजवीकडे जाऊन गोल करणे आणि आडवी रेषा पुढं नेणे. नंतर या रेषेला चिटकल अशी वरून खाली उभी रेषा ओढणे आणि न जेवढं आहे इथून इथपर्यंत तेवढी शिरोरेषा देणे. परत एकदा नचा सराव. रेषेच्या थोडंसं खालून उजवीकडे जाऊन डावीकडे गोल आकार काढणे आणि पुढं जाणे. नंतर या रेषेला वरून खाली उभी रेषा जोडणे, नच्या आकारा एवढं शिरोरेषा देणे. ही नची कृती झाली. यामधलं शेवटचं अक्षर आहे भ. भ काढत असताना मराठीतला एक हा अंक काढायचा, तो पण रेषेला चिटकून उजवीकडे जाऊन गोल करून खाली येणे आणि यानंतर मची जशी कृती आहे तशी कृती करणे. खालून डावीकडे जाऊन गोलाकार करून परत उजवीकडे आडवी रेषा जाणे आणि परत याला चिटकून उभी रेषा ओढणे आणि भच्या गोलावरती रेषा न ओढता राहिलेल्या भागावरती शिरोरेषा ओढणे. परत एकदा भचा आकार रेषेला चिटकून उजवीकडे जाऊन गोलाकार करून एक अंक काढणे, डावीकडे जाऊन परत गोल आकार काढून उजवीकडे आडवी रेषा नेणे आणि नंतर याला चिटकून उभी रेषा ओढणे. गोलावरती शिरोरेषा द्यायची नाही आहे, राहिलेल्या भागावरती शिरोरेषा द्यायची. हे झालं भ. अशा पद्धतीनं आपण ग, म, न आणि भ या चार अक्षरांचा सराव केलेला आहे.